नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज आपण एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मी आणि माझी शाळा आणि माझं गाव ह्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. तर व्हिडिओ आवडलास तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि चला तर आज आपण एक नवीन व्हिडिओ बघूया. तर हे आहे माझी शाळा. म्हणजे आम्ही इथे ह्या शाळेत मी चौथीपर्यंत शिकली होती. आणि त्यानंतर जेव्हा आम्ही 1900 म्हणजे किती 75 साली मी पहिलीला होती ना, तेव्हा ही शाळा होती. आणि तिथे चौथीपर्यंत फक्त शाळा बांधल्या होत्या, बाकीच्या शाळा मंदिरात भरायच्या, तिथे आम्ही शिकलो. सातवीपर्यंत माझं शिक्षण गावातच झालं आणि त्यानंतर 3 वर्ष मी शहरात शिकली. तर जास्त मित्रमैत्रिणी नव्हत्या, त्यामुळे आता बरेच लोक गेट टुगेदर करतात, भेटतात. तर अशा जास्त माझ्या मित्रमैत्रिणी पण नव्हत्या. तर असा कोणी जर असेल, हा व्हिडिओ जर माझ्या मैत्रिणी किंवा मित्र बघत असतील तर त्यांनी कमेंट करून नक्कीच सांगा. आणि इथे बघा, आता ही दुसरी एक शाळा झालेली आहे. आता इथे दहावीपर्यंत शाळा झाली आहे. आमच्या काळात फक्त सातवीपर्यंत शाळा होती. आता इथे दहावीपर्यंत शाळा झालेली आहे. तर आता आमच्या गावात दहावीपर्यंत शाळा आहे. आणि आमचं गाव म्हणजे सिन्नर तालुक्यात, म्हणजे नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुका आहे ना, तिथे भोकणी गाव आहे. ते हे माझं माहेर आहे. आणि त्या गावाची कायापालट कशी झाली, तर गावाचा पूर्ण याच्या जिल्ह्या तालुक्यामध्ये गावाचा दुसरा नंबर आलेला आहे. तर सरपंचांनी कसं गाव सुधरवलं, तर बघा इथे एक उद्यान बांधलेलं आहे पक्ष्यांसाठी, पक्षी उद्यान म्हणून बांधलेलं आहे. तर ग्रामपंचायत भोकणी, इथे बघा तुम्ही 1 क्रमांक 1. तर अशा प्रकारे हे पक्ष्यांसाठी उद्यान बांधलेलं आहे. तर वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी येतात, तिथे बसतात आणि असे बसायलासुद्धा इथे अशा जागा केलेल्या आहे. तर अशा प्रकारे इथे कोणी येऊन इकडे आणि गावाचा बरेच लोक ह्या गावाला आता पहिलं हे गाव काय आहे, कुठे आहे हे सुद्धा लोकांना माहीत नव्हतं, कारण हायवेपासून जरा आतच हे गाव असल्यामुळे बऱ्याच लोकांना ह्या गावाचं नावसुद्धा माहीत नव्हतं. पण गावाची कायापालट झाल्यानंतर बरेच लोक आता ह्या गावाला भेट द्यायला येतात, बघतात इथे काय काय वेगवेगळ्या प्रकारे सरपंचांनी बनवलेले आहे. गाव खूप सुंदर असं बनलं आहे. गाव खूप छोटं आहे, पण इथे बऱ्याच सुविधा त्यांनी बनवलेल्या आहेत. तर इथे पाण्याची टाकी आहेत बघा, त्या पक्ष्यांना पाणी देण्यासाठी कुठून कुठून पाणी आणलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे इथे पक्षी आणून ठेवलेले आहे. तर इथे असं एकदम ओसाड असं रान होतं, तर त्याचं कायापालट केलेलं आहे. अगदी बघायला खूप सुंदर आहे. एकदा तुम्ही नक्की भेट द्या ह्या गावाला. तर असे वेगवेगळ्या प्रकारची झाडंसुद्धा इथे लावलेले आहे. ऑक्सिजन झोन बनवलेला आहे इथे. आणि वृद्ध लोकांसाठी असा ट्रॅक बनवलेला आहे इथे बघा.
तर हा वृद्ध लोकांसाठी ट्रॅक बनवलेला आहे. इथे येऊन लोक बसतात संध्याकाळचे. आणि त्यामध्ये असं गार्डन बनवलं, वेगवेगळ्या प्रकारची फुलं बनवलेली आहे, झाडं लावलेली आहे, आयुर्वेदिक झाडं आहेत. तर वेगवेगळे तुम्हाला जी मला नावं माहीत आहे ना त्यात तुम्हाला मी ते सांगणार आहेत. तर अशा प्रत्येक गावाने जर असं स्वच्छता अभियान केलं ना तर प्रत्येक गाव असं सुंदर होईल आणि छान तुम्हाला. तर बघा नागकेशर म्हणून एक वनस्पती आहे, तर ती आयुर्वेदिक आहे. तर ती आयुर्वेदात त्याचा खूप त्याला मानलं जातं, तर ती आहे. इथे हा वेगळ्या प्रकारचा पळस आहे. तर पळसमुळे ऑक्सिजन जास्त प्रमाणात मिळतो पळसामुळे. तर हे इथे पळसाचं झाड आहे, पूर्व फाल्गुनी म्हणून प्रकारचं हे पळसाचं झाड आहे. तुमच्याकडे काय म्हणतात ते सुद्धा मला ह्या झाडांबद्दल थोडीशी माहिती नक्की सांगा. तर हे पण एक आयुर्वेदिक प्रकारचं झाड आहे. एक पायरी नावाचं झाड आहे बघा इथे. आणि इथे असे बसायच्या खुर्च्या वगैरे लावलेल्या आहेत ना, तर प्रत्येक गावकऱ्यांनी इथे हे दान म्हणून केलेले आहे. तर शमी म्हणून ही एक धनिष्ठा नावाची शमी म्हणून एक झाड आहेत बघा, आयुर्वेदिकच, हे सुद्धा आयुर्वेदिक आहे. तर हे बघा, तर ही माझ्या भावाच्या स्मरणार्थ एक हे दिलेलं आहे भेट म्हणून. तर माझा मोठा भाऊ आहेत ना, तर तो आता नाही आहे ह्या जगामध्ये, तर त्याच्या नावाने आम्ही हे दान केलं होतं. तर ही बघा रुई आहे. तर रुई तर तुम्हाला माहीतच असेल. तर यामध्ये ही खूप आयुर्वेदात याचं खूप जास्त त्याचं तुमचा जर गुडघा दुखत असेल तर त्याची पानं जर गरम करून लावली ना गुडघ्याला तर गुडघे दुखी कमी होते यामुळे. तर ही वेगळ्या प्रकारची तुळशी आहे. तर बघा खूप छान असा सुगंध आहे तुळशीला. आणि ही झाडं बघा किती मोठी आहे. इकडे मोठी पाण्याची टाकी आहे, तिथे जवळ शाळा आहे. तर मला सांगितलं इथं 10वीपर्यंत जी शाळा झाली आहे तिथेच शेजारीच हे गार्डन आहे. तर अशा प्रकारे हे वेगवेगळ्या प्रकारचे कडुलिंब लावलेले आहे. म्हणजे जे आयुर्वेदिक झाडं आहे ना हे भरपूर प्रमाणात आहे इथे. ॲक्युपंक्चर ट्रॅक म्हणून इथं हा याला बांधलेला आहे. तर संध्याकाळी जे आपले वृद्ध लोक असतात ना तर याच्यावर चालतात, त्यामुळे तुमच्या पायाचे दुखणे वगैरे कमी होतात. तर एक फणसाचं झाड इथे लावलेलं आहे. फणस फक्त कोकणातच तुम्ही बघितलं असेल, पण आता मराठवाड्यात पण बरेच लोक फणसाचे झाडं लावतात. आणि हे एक राळ म्हणून वनस्पती आहे, तर त्याला गुलाबासारखे फुलं येतात. हे सावर म्हणून एक वनस्पती आहे.
तर भरपूर असं उंच अशी वनस्पती आहे. नक्षत्र बाग म्हणून याला नाव दिलेलं आहे आणि ॲक्युपंक्चर ट्रॅक पण त्यामध्ये आहे. तर बघा असे झाडाचाच आकार देऊन त्यावर अशी पक्षी बसवलेले आहेत. तर ही झाली आपली नक्षत्र बाग. आणि आम्ही भोकणीकर अशी म्हणून टाकी पाण्याची बांधलेली आहे. पाण्याची पण इथं परत ओपन जिम आहेत लोकांसाठी. तर अशा प्रत्येक गावात अशा सुधारणा जर झाल्या ना तर प्रत्येक खेडेगावसुद्धा तुम्हाला शहरासारखीच वाटतील. आणि इथे बघा आंब्याची बागसुद्धा लावलेली आहेत. आमराई केशर आंबा म्हणून हे आंबे लावलेले आहे आमराई म्हणून. तर असे छोटे छोटे जर जागा अशा पडलेल्या होत्या ना, त्या ओसाड होत्या. पूर्वी आम्ही बसायचो तिथं काटे वगैरे होते खूप, ते आता खूप सुंदर असे बनवलेले आहे. वेगवेगळ्या प्रकारचे हे गार्डन बनवलेले आहे, झोन बनवलेले आहे. तर तिथे जाऊन जेणेकरून मुलं खेळतील, म्हातारी माणसं संध्याकाळी जाऊन बसतात. तर इकडे तिकडे फिरण्यापेक्षा इथे गार्डनमध्ये येऊन बसलं तर संध्याकाळी छान जाते. आणि त्यासाठी सोलार प्रकल्प पण बनवलेला आहे इथे पाण्यासाठी, लाईटीसाठी. तर बघा असे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी बनवलेले आहे. तर इथे आता आपण सुरुवातीला मी तुम्हाला हे ऑक्सिजन झोन दाखवलं होतं. तर इथे वडाची झाडं, पिंपळाची झाडं, असं पक्षी उद्यान म्हणून हे बनवलेलं आहे. आणि याची निगा पण चांगल्या प्रकारे राखली जाते. बरेच लोक याला भेट देऊन गेलेले आहे. ज्यांनी कोणी भेट दिली असेल त्यांनी कमेंट मात्र नक्की करा. तर तुम्हाला कसं वाटलं हे गाव? असे सुंदर सुंदर झाडं, भरपूर प्रकारचे आयुर्वेदिक झाडं लावलेली आहे. तर बघा इथे ऊससुद्धा लावलेला आहे. आणि भरपूर लांबून लांबून त्यांनी झाडं आणली होती. कुठल्या कुठल्या कोपऱ्यात जाऊन त्यांनी ही झाडं मिळवलेली होती. तर अशा प्रकारे आता हे आपण आपलं पक्षी उद्यान आणि ॲक्युपंक्चर आणि गार्डन आपलं आता बघून झालेलं आहे. आता थोडंसं आपण पुढे जाऊया. असे वेगवेगळ्या प्रकारचे सेल्फी पॉईंटसुद्धा त्यांनी इथे बनवलेले आहे. इथे जेणेकरून ज्यांना सेल्फी काढण्याची आवड असते ना, तर ते तिथे जाऊन फोटो काढू शकतात. तर महिला संसद भवन इथे बनलेलं आहे. जलवाहिनीसुद्धा आहे.
माझी वसुंधरा म्हणून या गावाला चांगला दोन नंबरचं पारितोषिक मिळालेलं आहे. माझी वसुंधरा म्हणून अशा प्रकारे हे गाव छान असं त्यांनी बनवलेलं आहे. आता आपण इथे फुलबाग बघूया. गुलाबाचे झाड आहे इथे. तर वेगवेगळ्या प्रकारचे इथे ही गुलाबाची झाडं आहे. तुम्ही बघू शकता एकाच झाडाला किती गुलाब आहेत. तशी गावठी गुलाब आहे. तर वेगवेगळ्या प्रकारची इथे हे गुलाब लावलेली आहेत. आणि बाजूला शेतीसुद्धा आहे लोकांची आजूबाजूला. तर अशा प्रकारे ही गुलाबाची बाग आहे, तुम्ही बघू शकता. तर उन्हाळ्याचं वातावरण होतं, थोडीशी झाडं थोडी सुकली होती, पाणी थोडंसं कमी पडलं असेल बहुतेक. तर ही गावठी फुलं आहे बघा. इथे सदाफुलीची झाडंसुद्धा लावलेली आहे. छान फुलांनी अशी ही बाग फुललेली आहे. तर तुम्ही खाली तर वातावरण खाली बघाल, शेती किती खडकाळ शेती आहे. अशा ह्याच्यातसुद्धा त्यांनी छान अशी फुलं लावली होती. तर ही झाली आपली गुलाबाची बाग. आता आपण पुढे जाऊया. तर इकडे कमळाचा एक पॉईंट आहे, कमळ लावलेली आहे. तर तिथे आपल्याला आता इथे जायचं आहे. तर बघा इथे कमळाची बाग आहे. तर असे कमळाचे कुंड्या बनवलेल्या आहे, मोठे मोठे असे हे बनवलेले आहे, त्यात असे कमळ लावलेले आहेत. तर हे कमळ झोन आहे. तर भरपूर असे आहे. तर इथे फक्त खडकच आहे खाली. तर त्यावर त्यांनी अशा टाक्या बांधून त्याच्यात पाणी टाकून हे गुलाबाची झाडं लावलेली आहेत. तर बघा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कमळाची फुलं आहेत. तर पर्पल आहे, पिंक आहे. तर खूप छान असं हे कमळाची बाग आहे. ते कमळाची बागसुद्धा. तर बघा अशा टाक्या बनवल्या आहेत, त्यात हे कमळाची झाडं लावलेली आहे, भरपूर असे आहेत. तर बघा ह्यामुळे गाव किती सुंदर दिसतं ना. आजूबाजूनी जर बघितलं ना तर पूर्ण गावात जर तुम्ही फेरफटका मारला ना तरी मी हा अर्धाच गावाचा व्हिडिओ काढला होता, कारण मला संध्याकाळ झाल्या असल्यामुळे मला वेळ नव्हता. बघा इथे चार्जिंग पॉईंटसुद्धा लावलेला आहे. तुम्हाला गाड्या तुमच्या जर इलेक्ट्रिक गाड्या असेल ना तर त्यालासुद्धा तुम्ही इथे चार्जिंग करू शकता. म्हणजे गावामध्ये सगळ्या प्रकारच्या सुविधा यांनी केलेल्या आहे. तर सेल्फी पॉईंट आहे. तर इथे बघा आर्टिफिशियल कासवसुद्धा बनवले, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आर्टिफिशियल बनवलेले आहेत, कासव बनवलेले आहेत, चित्ता, टायगर असे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी असे आर्टिफिशियल त्यांनी बनवलेले आहेत. ही आहे ग्राम संसद भवन. आणि बघा इथे पुढे समोर बांबूचे काही झाडं आहे, फुलझाडं आहे. तर पहिलं एकदम ओसाड जर गावात गेलं ना एकदम असं चिनबिन वाटायचं, पण आता इतकंच गावात गेलं ना तर अजिबात वाटत नाही की हे ते पूर्वीचं गाव आहे. म्हणजे काही दिवसानंतर गावाची किती कायापालट झालेली आहे तुम्ही ह्या व्हिडिओमधून तुम्हाला बघायला मिळेल. प्रत्येक सरपंचाने अशी गावात जर पुढाकार घेतला ना तर प्रत्येक गाव असं सुंदर बनवू शकतं. जर त्यामुळे गावाकडची लोकं शहरात अजिबात येणार नाही. तर इथे बघा सापाचा एक सेल्फी पॉईंट आहे, तर इथे जाऊन बरेच लोक सेल्फी काढतात. तर हे सुद्धा आर्टिफिशियल आहे. तर हे पिंपळाचं झाड आहे. तर गावात भरपूर अशी पिंपळाची झाडं, वडाची झाडं लावली ना तर ऑक्सिजन, जास्तीत जास्त ऑक्सिजन गावाला मिळतो. आता कोणी हे गाव जर बघितलं ना तर पूर्वीचे आम्ही जेव्हा आम्हाला अशी खरं पण वाटत नाही की हे गाव खरोखर एवढं सुधारलेलं आहे. तर इथे बघा गणपती आहे, तर झाडामध्येच हा गणपती कोरलेला आहे. तरी बघा ह्या जे मंदिर आहे ना इथे पहिले आमच्या शाळा भरायच्या, आम्ही त्या मंदिरांमध्ये शिकलो होतो. तर सातवीपर्यंतच शाळा होती आमची, तर जास्त मुलं नव्हती. तर एक 10 ते 15च मुलं एका वर्गात असायची, कारण जास्त पूर्वी लोकं जास्त शिकवत नव्हती मुलांना. तर थोडे चौथी पाचवी झाली की लगेच कामाला काढून घ्यायची. जेवढी जेवढी मुलं शिकली तेवढीच पुढं गेली, बाकीची सगळी शेतीवरच राहिली.